तर राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Yashashri शिंदेची केसमध्ये म्हणा किंवा त्याच्याबद्दलची न्यूज तुम्ही 2-3 दिवसापासून बघत असाल. आपल्या चॅनलवरती आपण काल त्यांच्या घरी जाऊन मुलाखत घेतलेली, त्यांच्या आईवडिलांशी जाऊन चर्चा केलेली, त्यांच्या नातेवाईकांशी जाऊन चर्चा केलेली. यशश्री शिंदेबद्दल अशा काही गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या तुम्ही आजपर्यंत ऐकल्या नाहीत, त्या कुठल्याही मीडियाने तुम्हाला सांगितल्या नाहीत. फार गुप्त गोष्टी आहेत त्या तुम्हाला कळणं फार गरजेचं आहे. त्या माझ्याकडे आल्यात, मी तुम्हाला त्या शेअर करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, 2019मध्ये ज्यावेळेला तिच्या आईवडिलांना म्हणजे यशश्री शिंदेच्या आईवडिलांना यांच्या अफेअरबद्दल समजलं. आत्ता यशश्री शिंदे ही 22 वर्षाची होती, राईट, ज्यावेळेला हत्या झाली. त्याच्या पाठीमागे आपण जर 4-5 वर्ष गेलं तर 2019 साली daud shekh नावाच्या त्या तिचा जो प्रियकर होता, प्रियकर म्हणा की कोण आरोपी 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 आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला. त्याच्यानंतर 6 महिने हा जेलमध्ये राहिलेला. जेलमधून राहिल्यानंतर तो बेलवरती सुटला की कसा सुटला त्याला आपल्याला नाही माहिती. त्याच्यानंतर तो हैदराबादला गेला, हैदराबादमध्ये बस कंडक्टरचं काम केलं. त्याच्यानंतर यशश्री शिंदे आणि हा daud shekh सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी बोलत होते, कनेक्टमध्ये होते. हत्या व्हायच्या अगोदर काही दिवस, यशश्री शिंदेची हत्या व्हायच्या अगोदर हा daud shekh काही दिवस हैदराबादवरून इथं आलेला, म्हणजे 4-5 दिवस अगोदर. पण इथं पण एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की तो इथं कोणाजवळ राहिला, त्याला मित्र कोण आहे त्याचा, कोणाच्या सोबत तो राहिला आणि ही हत्या करताना तो एकटा होता का अजून कोण होता याची अजून माहिती मिळालेली नाही आहे. 4 दिवसापूर्वी आला. 4 दिवसानंतर आल्यानंतर 25 तारखेला यशश्री शिंदेंनी जॉबवरती सांगितलं, ती एका ठिकाणी जॉब करत होती, त्या जॉबवरती सांगितलं की मी आज येत नाही आहे किंवा मला सुट्टी हवी आहे. आणि त्याच्यानंतर ती सकाळी 10 वाजता घरातून बाहेर गेली. जसं आपल्या काल आपण तिच्या काकाशी बोललो, काकांनी आपल्याला सांगितलं की सकाळी 25 तारखेला ती 10 वाजता घरातनं निघून गेलेली, काहीतरी मार्केटला जाते म्हणून गेली होती. त्याच्यानंतर ती गायब झाली. संध्याकाळपर्यंत तिच्या नातेवाईकांनी परिवारातील लोकांनी शोधायचा प्रयत्न केला, पोलिसांमध्ये जाऊन कंप्लेंट केली, परंतु पोलिसांचा काहीतरी एक नवीन नाही म्हणजे नियम आहे की 24 तासाच्या नंतर ते FIR वगैरे घेतात किंवा चौकशी करतात, असं काहीतरी मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण अशाच पद्धतीचं काहीतरी आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणा किंवा त्याच रात्री मध्यरात्री एक डेड बॉडी सापडली आपल्या उरण पनवेल रोडवरती. मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्या, बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. त्या ठिकाणी डेड बॉडी सापडली, एक बॉडी सापडली. त्या बॉडीची अवस्था अशी होती, मी खरंच वर्णन नाही करू शकत त्या शब्दामध्ये, परंतु एवढ्या क्रूरपणे ह्या बॉडीला, ह्या यशश्री शिंदेला मारलं होतं. काय बोलणार, एक हात कापला होता, चेहऱ्याचा पूर्ण ठेचा केला होता दगडाने ठेचून ठेचून, एक ब्रेस्ट कापला होता. परत तुम्हाला सांगतो, गुप्तांगावरती बऱ्याच प्रमाणात वार केले होते चाकूनी आणि पूर्ण शरीरावरती चाकूच्या खुणा होत्या. अशा पद्धतीमध्ये हा ही बॉडी पडलेली तिकडं यशश्री शिंदेची, आपल्या ताईची. आणि ज्यावेळेला तिच्या घरातल्यांना सांगितलं की अशा अशा ठिकाणी बॉडी पडली, तुम्ही जाऊन ओळख पटवा, तुमचीच आहे का बॉडी, काही क्षणासाठी म्हणा किंवा काही वेळासाठी म्हणा, यशश्री शिंदेच्या आईवडिलांना देखील ती बॉडी आपलीच आपल्याच मुलीची आहे हे पटवण्यासाठी देखील फार वेळ लागला, पटण्यासाठी देखील. तर एवढ्या भयानक क्रूरतेने ही हत्या झालेली आहे आणि अशा नराधमांना फाशी फार किरकोळ गोष्ट आहे. जर 90 दिवसामध्ये फाशी देणार असाल तर वेल अँड गुड आहे, पण जर 90 दिवसाच्या वरती जाऊन जर त्या फाशीला न्याय देणार असाल तर न्यायाला काही किंमत उरणार नाही. ही इनसाईड स्टोरी होती. त्याच्यानंतर हे लोक, जसं मी तुम्हाला सांगितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्ट होतं. माझं तमाम मुलींना, कुठल्याही समाजातील मुली असतील, प्रेम करताना विचार करून प्रेम करा. कोणावर प्रेम करतोय, कोणावरती विश्वास ठेवतोय, कोणासोबत आपण बाहेर जातोय. तुम्ही तुमच्या आईबापाच्या जीवाचा तुकडा आहात. तुमच्या आईबापाने तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, वाढवलंय. कशा कशा पद्धतीतून आणि कशा कशा परिस्थितीतून मुलींना म्हणा तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी सांभाळलंय, मोठं केलंय आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या जीवाचा तुकडा आहात. असे अनेक तुकड्यांमध्ये विभागून पडण्यापेक्षा आईबापाचं ऐकत जा, विचार करा. ज्या तुम्ही आईबापाचा तुकडा आहात त्याच आईबापाला जर तुमची बॉडी वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये बघायला मिळत असेल तर त्या आईबापाची काही अवस्था होत असेल हे नक्की विचार करा. तुम्ही ज्याच्यासोबत प्रेम करताय, कोणासोबत प्रेम करताय, विश्वास कोणासोबत ठेवताय, हे सगळं करायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टींचा नक्की विचार करा. राहिली गोष्ट फाशी, आरोपीला ही फाशी झालीच पाहिजे, 90 दिवसाच्या आतमध्ये झाली पाहिजे. मीही प्रयत्न करतोय, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या गोष्टीची जागृती होईल. आपल्या आया बहिणी असतील, ताई असतील, आपल्या लहान लहान मुली असतील, ह्यांना देखील हा व्हिडिओ दाखवा. आणि खरं सांगतो, आईवडिलांचं ऐका. आईवडिलांच्या व्यतिरिक्त जाऊन अशा कुठल्याही प्रकारचं कृत्य करू नका. तुमच्या आईवडिलांना भयानक ह्या प्रमाणाचा त्रास तुम्ही गेल्यानंतर होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.